नवी मुंबई पोलीस भरती दोन हजार सोळाला विचारला गेलेला प्रश्न आहे, जो की तुम्हाला अशा पद्धतीने सॉल्व्ह करता आला असता. एका पुस्तकाचा तीन छेद पाच भाग व पंधरा पाने वाचून झाल्यावर एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? आता एकूण पाने माहित नाहीत, आपण एक्स घेणार. त्यानंतर वजा करतोय आपण या ठिकाणी का, तर बघा तीन छेद पाच एक्स एवढा भाग प्लस पंधरा पाने हे जे आहेत ते वाचून झालेली आहेत आणि शिल्लक किती राहिलेत, एकशे पंचवीस पाने राहिलेत. एकूण पुस्तक एक्स पानांचं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस एक्स, बघा हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं आहे आपल्याला. ते कंसामधून बाहेर जर काढलं आपण तीन छेद पाच, इथे एक्स असाच राहील प्लस पंधरा, आता इथे प्लस आहे तो कंसातून बाहेर गेला तर इथे मायनस होईल, पुन्हा पंधरा बरोबर किती एकशे पंचवीस. बस आता हे इक्वेशन फक्त सॉल्व्ह करा. तीन एक्स मायनस एक्स केले तर दोन एक्स राहतील, अपॉन पाच राहिले. आता हा जो मायनस पंधरा आहे तो इकडे एक एकशे पंचवीस मध्ये जाऊन काय होईल, प्लस होईल, म्हणजे इथे पंधरा प्लस करा, यांची बेरीज आली एकशे चाळीस. त्यानंतर इथे दोन एक्स जसाच तसा ठेवला तर हा पाच जो आहे तो इकडे जाऊन काय करेल, मल्टिप्लाय करेल, कारण इथे तो डिवाइड करतोय. म्हणजे पाच शून्य शून्य, पाच चौक वीस ते शून्य, हातचे दिले दोन, तर पाच एके पाच सहा सात झाले, म्हणजे सातशे. आता हा एक्स फक्त इथे ठेवा, हा जो दोन आहे तो इकडे जाणार आहे, पुढची प्रोसेस असणार आहे की तो दोन ने काय करेल, दोन हा डिवाइड करेल. मग बे एक सहा, एक राहिला, बे पंचे दहा आणि शून्य. तर काही स्टेप्स जे आहेत ते आपण स्किप करून फटाफट कॅल्क्युलेशन करू शकतो. तीनशे पन्नास आपलं उत्तर आहे, ऑप्शन नंबर तीन हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे.